नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गणपतीचा प्रसाद वगैरे आला आहे मित्रांनो. म्हणजे आमच्या ते ताईन तेच गणपती वगैरे बसवतात. तर आज दुपारचं म्हणजे त्यांनी जेवण वगैरे पाठवलं, तर खूप भारी टेस्ट लागते. म्हणजे आज गणेश चतुर्थी आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा बसले आज, तर ते एक जेवणाचा वेगळा स्वाद असतो मित्रांनो. तर आजच्या दिवशी म्हणजे त्यांनी मस्त मोदक वगैरे बनवले आहेत. तर गायत्री आरती वगैरे करायला गेली होती, तर आरती वगैरे करून आले, पूजा वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर गायत्रीने पण घरी जेवण बनवलं, मसूर भात वगैरे बनवलं गायत्रीने जेवण. तर हे बघा, तुम्हाला जेवण दाखवतो. हे बघा, खूप भारी टेस्टी लागतंय मित्रांनो. मस्त पापड्या आहेत, आपल्या शोल्याची भाजी आहे,
मस्त पुरी आहे, छोलेची भाजी आहे, कढी आहे, भात आहे, मोदक आहे, असं जेवण.
अजून काय आहे. <laughs> त्रिशू, मोदक खाशील ना तू? तर हे बघा मित्रांनो, ते बघा मोदक किती मस्त बनवले,
नाही, त्रिशीला मोदक नाही आवडत ते. हे मी बनवले.
खूपच भारी. तू बनवले?
हा,
बघा मित्रांनो, गायत्रीने बनवले ते मोदक.
हे मी बनवलेले आहे.
किती भारी बनवते गायत्री तू मोदक.
हा,
काय काय टाकले गायत्री त्या मोदकमध्ये?
ते ताईने गुळ नाही टाकलाय, साखर टाकली त्याच्यात, खोबऱ्याचं किस आणि साखर टाकलंय, असं बनवलंय.
साखर टाकली? अच्छा, पण खूप भारी लागतात मित्रांनो ते मोदक खायला.
हा, ते ओलं नारळ, असं गुळ, ते विलायची पूड ते असं टाकून बनवतात, मस्त लागतं ते.
हा, ते पण आहे. नाही नाही, हे पण मस्तच लागतात ना काय, खूपच टेस्टी लागतात मित्रांनो. आज शेवटी देवाचा प्रसाद आहे मित्रांनो. म्हणजे कधी आपण जेवणाला म्हणजे अजूनपर्यंत नाही आपल्याला मिरची भाकर पण भेटली ना, पण आपण कधीच जेवणाला नाव ठेवत नाही. जे काय ते एकदम खाऊन घ्यायचं मित्रांनो, कधीच जेवणाला कधीच नाव ठेवायचं नाही. हे आपलं म्हणजे आज महाप्रसादासारखा प्रसाद भेटला आहे आपल्याला. म्हणजे वर्षातनं एकचदा गणपती येतो, तर आपल्याला प्रसाद कसा म्हणजे प्रसादाला कधीच नाही म्हणायचं नसतं मित्रांनो. तर खूप टेस्टी लागते जेवण. तर मी आत्ता म्हटलं सुरुवात करूया आपण जेवणाला. तर एक मोदक खाल्ला मी, तर खूपच भारी लागला तो खायला.
तिची खा ना खायला ये.
तर चला म्हटलं व्हिडिओ बनवूया म्हटलं आपण त्याच्यावरती. तो जेवण झालं का गायत्री?
नाही ना, बाकी ना, तिकडे जाते ना ताईकडे.
बाकी आहे. आणि संध्याकाळी पण जेवण ताईकडेच आहे का?
ताईकडे ना.
अच्छा, तर <laughs> संध्याकाळचं पण जेवण तिकडेच आहे मित्रांनो, ताईकडे.
अरे देवा, पाऊस येते, कपडे ओले होऊन जाते.
कुठे पाऊस येतो एवढा नाही येते ना पाऊस. हे बघा इकडं आपला गायत्रीने मस्त भात बनवला होता, तिकडे मसूर. तर ते मुलगीला ती मसूर चपाती भरवते आणि हे प्रसाद माझ्यासाठी घेऊन आले गायत्री.
मस्त भाजी.
तर आजचा दिवस म्हणजे खूपच भारी वाटतंय मित्रांनो. म्हणजे आज मुंबईमध्ये एक वेगळंच वातावरण आहे, सगळ्या घरांमध्ये एवढा सुगंध वास येतोय ना आज. म्हणजे सगळं ते कोण आपलं काय पापड्या बनवतंय, कोण गोडधोड बनवतंय, तर खूपच भारी वाटतंय आजचे दिवस ना गायत्री.
सगळ्याच स्मेल भारी, अगरबत्ती.
<laughs> अगरबत्तींचा येतोय ना, म्हणजे पूर्ण चॉलमध्ये मित्रांनो एवढं भारी वाटतंय ना, एकदम आनंदाचं वातावरण आहे. असं वाटतं ना की नेहमी असंच वातावरण पाहिजे मित्रांनो, एवढं भारी वाटतंय.
तर जेव्हा गणपतीचं आगमन झालं मित्रांनो, तर ही त्रिशू ना एवढी ओरडायला लागली ना की पप्पा बाप्पा आलेत, बाप्पा आलेत ना. तर गायत्री रात्री कशी करत होती?
मम्मी चल चल तिथं बाप्पा आले चल, कशी करते तिथं.
मित्रांनो, रात्री म्हणजे ती पोरगी पण 12 वाजेपर्यंत झोपली नाही, कारण की रात्री 11:30 12 वाजता आणला ना गणपती गायत्री, ती पोरगी पण झोपली नाही. जोपर्यंत गणपती बाप्पा आले नाही तोपर्यंत काय झोपलीच नाही ती. ते गायत्री वगैरे आणि मी आपलं गणपती बाप्पांचं दर्शन करायला परत जाणारच आहेत. तेव्हा तर आपण एक स्पेशल ताईच्या घराचा व्हिडिओ बनवूया मित्रांनो. तेच म्हटलं, गायत्री दुपारचं जेव्हा माझ्यासाठी ते प्रसाद वगैरे घेऊन आली ताईकडनं, तर चल ठीक आहे म्हटलं, ते मसूर भात आपण संध्याकाळी खाऊन घेऊ, आधी प्रसाद खाऊन घेऊया म्हटलं. खूपच टेस्टी लागतोय मित्रांनो, मोदक पण खूप छान बनवलेले आहेत. तर आज प्रत्येकांच्या घरीमध्ये मोदक जेवण वगैरे असणारच, तर सगळ्यांनी त्याचा स्वाद घ्या. म्हणजे आजचा दिवस जसा आनंदाने जगतायत तसे प्रत्येक दिवस आनंदाने जगा मित्रांनो. आयुष्य खूप छोटं आहे, गणपती बाप्पाकडनं चांगले आशीर्वाद घ्या, हे खूप म्हणणं आहे, बरोबर की नाही गायत्री? गणपती बाप्पाकडनं आशीर्वाद घ्या मित्रांनो, जे काय ते आयुष्यामध्ये नेहमी तुमच्याच म्हणजे माझा पण आशीर्वाद राहील, बाप्पांचे पण आशीर्वाद आहेच आपल्या पाठीशी, तर सगळ्यांचंच चांगलं होईल.
ए क्या कर रहा है?
आणि याच्यापुढे ज्यांची काही गरिबाचे दिवस बघितले त्यांचे पण दिवस नक्कीच पूर्ण होत चांगले होतील मित्रांनो, चांगले दिवस जातील त्यांचे पण, आणि लवकरच भरभराटीचे दिवस येतील गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने.
हा बाबू. हा अरे मामा. ए नाही काय झालं.
आपण पण आता जेवणाला सुरुवात करूया मित्रांनो. लवकरच सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगलेच दिवस येणार आहेत, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नका मित्रांनो. चला मी आता जेवणाला सुरुवात करतोय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त आहे ना गायत्री? <laughs> चला गायत्रीने सुरुवात केली जेवणाला, तर मी पण सुरुवात करतो मित्रांनो. चल बाय बाय कर गायत्री सर्वांना.
बाय.
चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय कर दृश्य. <laughs> Bye bye.